chocolate पाहिजे का तुला? कशासाठी रडते मग तू?
तर बेबीला chocolate पाहिजे होतं, chocolate साठी ते रडत होती, तर त्याच्यामुळे आता सध्या तर chocolate नव्हतं, तर तिला मी दिलेलं आहे पीनट्स. पण आता मी तिच्यासाठी घरगुती chocolate बनवत आहे एकदम हेल्दी पद्धतीने आणि खायला पण खूप छान वाटतात. तर गॅसवरती एक पॅन ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी आहे. त्याच्यानंतर वरती परत एक कटोरं ठेवलं आहे. इथे मी अर्धा कटोरी बटर घेतलेलं होतं मेल्टेड. त्याच्यानंतर अर्धा कटोरी गूळ घेतलेला. गूळ छान वितळल्यानंतर मी अर्धा कटोरी इथे कोको पावडर टाकलेला आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण जे आहे हे स्मूथ व्हावं, खाताना एकदम छान वाटावं यासाठी म्हणून मी हे मिक्सरमधून थोडं वाटून घेत आहे. पण जेव्हा आपण मिक्सरमधून वाटतो ना तर तुमच्या असं लक्षात येईल की बटर ना थोडं वेगळं झाल्यासारखं वाटेल. तर हे जे बॅटर आहे थोडं थंड पण झालं होतं, त्याच्यामुळं गाढ वाटत होतं, म्हणून मी परत खाली गरम पाण्याच्या वरती हे कटोरं ठेवलेलं. आता इथे घेतलेले मी मुंगफल्ली, तर अर्धा किंवा एक कटोरी तुम्हाला जेवढं बनवायचे आहे त्या हिशोबाने घ्यायचे. तर इथे मी एक कटोरी मुंगफल्ली घेतलेली आहे आणि हे छान ना भाजून घ्यायचे आहे. म्हणजे आपण जेव्हा chocolate मध्ये असं यूज करून तेव्हा खाताना खूप छान वाटेल, आपले chocolate पण हेल्दी बनेल. म्हणजे तुम्हाला जर मुलांना बाहेरचे chocolate द्यायचे नसेल तर तुम्ही घरी एकदम हेल्दी पद्धतीने chocolate बनवू शकता आणि खायसाठी हे chocolate खरोखरच खूप छान वाटतात फ्रेंड्स, मार्केटच्या chocolate पेक्षा पण खूप छान. आता मी इथे एक कटोरी बदाम घेतले, ते पण रोस्ट करून घेतलेले आहे. तर तुम्हाला जे पण ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असेल ते तुम्ही करू शकता. परत आली पिल्लू, तर थोडे आधी बेबीपुरतं बनवून देते मी chocolate, लवकरच बनतात, बिलकुल वेळ नाही लागणार. तर आता हे मिश्रण मी असं मिक्स करून घेतलेलं आहे. खाली हॉट वॉटर आहे. तर आता काय करायचं, जे मोल्ड आहेत ना chocolate चे त्यामध्ये हे टाकून द्यायचं chocolate आणि वरून तुम्हाला जे पण ड्रायफ्रूट्स टाकायचं आहे ते टाकू शकता. तर मी बदाम रोस्ट केलेले होते तर ते यामध्ये टाकत आहे आणि आता हे फ्रीझरमध्ये सेट करायसाठी ठेवून द्यायचं. तर मी जास्त काही यामध्ये टाकत नाही, फक्त बेबीपुरतंच मी सध्या बनवत आहे. नंतर वाटल्यास दुसऱ्या प्रकारचे, आज मी तुम्हाला तीन प्रकारचे chocolate दाखवत आहे, तर सध्या एवढेच ठेवत आहे फ्रीझरमध्ये. त्यानंतर इथे घेतलेले आहे मुंगफली जे रोस्ट केलेली होती ती, आणि इथे एक कटोरी दालिया घेतली आहे ज्याला आपण डाळवं म्हणतो ते. तर हे थोडं ना असं मोठं मोठंच वाटून घेतलेलं आहे, म्हणजे हे खाताना अजून छान वाटेल, नाहीतर खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तरी पण चालेल. इथे थोडं ना काही काही पार्ट एकदम बारीक झालेले होते.
आता हे जे आपलं chocolate आहे त्याच्यामध्ये मी अर्ध टाकत आहे आणि अर्ध ठेवलेलं आहे दुसरं chocolate बनवण्यासाठी. तर आता हे छान मिक्स करून घेतल्यानंतर जे chocolate चं मोल्ड होतं त्याच्यामध्ये टाकत आहे. तर आधी जे chocolate सेट करायसाठी फ्रीझरमध्ये ठेवले होते ते सेट झालेले आहे, तुम्हाला दिसत असेल. तर आता त्यामधले काढून बेबीला देऊन देते, म्हणजे ते शांत राहील आणि बाकीचे chocolate मला बनवू देईल. तर तुम्हाला chocolate काढून दाखवते. हे बघा, इझिली निघतं आणि मस्त असे chocolate झालेले आहेत. तर आता कसं प्रत्येकाकडे chocolate चे मोल्ड नसतात आणि जर तुम्हाला जर अशातनं chocolate बनवायची असेल तर काय करायचं, कुठलं पण वाटी किंवा प्लेट घ्यायची, त्याला बटर पेपर लावून घ्यायचं आणि मग हे बॅटर जे आहे हे टाकून घ्यायचं. म्हणजे बटर पेपरने कसं इझिली निघतं आणि मग छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून तुम्ही खाऊ शकता. तर chocolate झालेले आहेत. तर आता मी दुसऱ्या प्रकारचे chocolate बनवत आहे. तर यामध्ये मी अर्धा कटोरी गूळ घेतलेलं, हे मेल्ट झाल्यानंतर इथे मी दोन चम्मच बटर टाकत आहे. तर आता आपण जे chocolate चे बार असतात ना, जे खूप महागडे असे chocolate मिळतं मार्केटमध्ये, त्याच्यातून आपण chocolate बनवणार आहोत. तर आता हे बघा, छान मिक्स केल्याच्या नंतर यामध्ये मी टाकत आहे chocolate, जे आपण बनवलेलं होतं ते chocolate टाकून छान मिक्स करून घ्यायचं. म्हणजे यामुळे कसं ना एक छान बाइंडिंग येईल आणि खूप जास्त हार्ड पण बनणार नाही. नाहीतर काय होईल ना, मग खाताना खूप जास्त जोर लावून खावं लागेल, तर तसं होऊ नये म्हणून मी यामध्ये थोडं chocolate ॲड केलं. इथे मी एका बाउलमध्ये ड्राय कोकोनट घेतलेलं आणि आपलं जे शेंगदाणा आणि डाळवाचं जे मिश्रण होतं ते ॲड करून या मिश्रणामध्ये टाकलेलं. तर आता हे बघा, छान असं मिक्स झालेलं आहे. हाताला तूप किंवा बटर लावून घ्यायचं आणि जसं पण तुम्हाला शेप द्यायचा आहे तसं तुम्ही देऊ शकता. तर मी थोडे मोठ्यामधूनच बनवते, स्पेशली एशियनसाठी, कारण त्याला असे ना chocolate बार खूप आवडतात. तर आपले एकदम हेल्दी असे chocolate बार जे आहेत ते आपण आता बनवूया. तर अशा प्रकारे मी शेप दिलेला आहे आणि वरून थोडं हे जे शेंगदाणे आणि डाळवा आहे ते असं लावून घ्यायचं, म्हणजे खाताना अजूनच छान वाटेल. तर आता याला वरती कोट करण्यासाठी म्हणून chocolate बनवूया. तर इथे अर्धा कटोरी बटर आणि अर्धा कटोरी मी गूळ घेतलेला आहे. तर गूळ छान मेल्ट होऊ द्यायचा आणि इथे आता अर्धा कटोरी मी कोको पावडर टाकलेला आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं. खाली गरम पाणी आहे. आता हे मिश्रण जे आहे हे आपण मिक्सरमध्ये बारीक नाही करणार आहोत, कारण मिक्सरमध्ये जर केलं ना तर काय होईल, बटर सेपरेट झाल्यानंतर ना हे छान कोट होत नाही chocolate. तर त्याच्यामुळे मग मी डायरेक्ट याच्यामध्येच टाकलेलं. तुम्हाला जर chocolate च्या मोल्डमध्ये टाकायचं असेल तर मिक्सरमधून बारीक करून टाकलं ना तर ते अजून छान वाटतात. पण इथे कसं आपल्याला कोटिंग करायची असली ना, कोट करायचं असलं chocolate वरती तर मग बारीक नाही करायचं. तर हे बघा, जे chocolate छान सेट झालेले होते फ्रीझरमध्ये ठेवल्यानंतर ते काढून घेत आहे. मला हे कट करून दाखवेल की कसे झाले आहे. खूप जास्त एकदम हार्ड नाही बनत, इझिली तुम्ही चावू शकाल किंवा छोटे मुलं इझिली खाऊ शकेल अशातनंच हे chocolate बनतात. आणि ते साखरेचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे हे chocolate खूप जास्त हेल्दी आहे. तर हे बघा, मी कट करून दाखवते तुम्हाला. तर यामधले काही chocolate मी बेबीला पण दिले आणि तिला खूप आवडले. तिचं खाणं चालूच आहे आणि या chocolate मुळे ती शांत पण झाली. नाहीतर बाहेरचे chocolate एकदम महागडे पण असतात आणि ते आपल्या मुलांसाठी बिलकुल चांगले नाही आहे, कारण त्याच्यामध्ये खूप जास्त साखर असतं. तर हे मोठे बार जे आहेत ते पण सेट झालेले आहेत, तर ते पण तुम्हाला कट करून दाखवते. तुम्हाला जर हे chocolate जास्त दिवससाठी स्टोअर करायचे असेल तर chocolate रॅपर मिळतं, त्याच्यामध्ये तुम्ही रॅप करून स्टोअर करू शकता फ्रीझरमध्ये. म्हणजे हे ना डेअरी मिल्क चॉकलेटसारखंच असतं. जसं डेअरी मिल्क chocolate कसं आपण बाहेर ठेवलं तर मेल्ट होऊन जातं, एकदम लूज होतं ना, तर तसेच हे chocolate आहेत. हे जास्त वेळ असे बाहेर राहिले तर हे थोडं लूज होतात आणि फ्रीझरमध्ये ठेवलं की असे कडक राहतात. तर बघा, मस्त असे chocolate बार तयार झालेले आहे, खूप जास्त हेल्दी असे. तर याला कट करून दाखवते मी. तर हे बघा, इझिली कट पण होतात आणि बेबीसुद्धा हे chocolate खाऊ शकते. अशातनं आपले हेल्दी chocolate तयार झालेले आहे. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय कराल या chocolate ची रेसिपी. तर बेबीला मी हा chocolate बार दिलेला, तिला हे पण chocolate खूप आवडले आणि आतमध्ये जे आपण कॅरमल टाकलेलं आहे ना, त्याच्यामुळे chocolate अजूनच छान वाटत आहेत हे. मी पण एक chocolate खाऊन बघितलं, खरंच मला खूप छान वाटलं. आणि आता ईशिनला पण देत आहे, तो पण आवडीने खात आहे. तर आता आम्ही आलेलो आहोत बाहेर. तर माझ्या घरी येत आहेत आता गेस्ट. मला आत्ता कळलं, म्हणजे आता साडेसहा वाजत आलेले आहेत आणि अजून मला असं काही माहितीच नव्हतं की घरी गेस्ट येणार आहेत, म्हणून मिस्टरांनी आता सांगितलं. तर आता आम्ही जात आहोत मार्केटमध्ये, कारण माझ्याकडे व्हेजिटेबल नाही आहे. आज सोमवार असल्यामुळे आज मार्केट असतं. तर ते येण्याच्या आधी माझा स्वयंपाक पण झाला पाहिजे, या उद्देशाने आता मी लवकर लवकर कामाला लागत आहे. तर आता मार्केटमध्ये गेल्यानंतर तर मी शूटिंग वगैरे करणार नाही, कारण शूटिंगमध्ये वेळ खूप जास्त जाईल आणि मला लवकरात लवकर व्हेजिटेबल घ्यायचं आहे. पंधरा मिनटात मला व्हेजिटेबल घेऊन घरी जायचं आहे, त्याच्यानंतर स्वयंपाक करायचा आहे. तर मी मार्केटमध्ये आलेली आहे आणि इकडे बेबी बसून ज्यूस पित आहे. माझं व्हेजिटेबल घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही घरी जाऊ.
झालं का का ज्यूस पिलं?
तर इकडे डाळ पालक बनवलेली आणि चपाती बनवून झालेली आहे. तर माझ्या मिस्टरांच्या मामाची मुलं आलेले आहेत, तर स्वयंपाक वगैरे झालंच आहे, त्यांना आता जेवण देऊन देते.
विशाल, काय पाहिजे, काय पाहिजे?
अगोदर फिनिश कर. बाय, अगोदर तीनदा बाईच करते.
ये काय काय काय, ये इकडे, ये लवकर लवकर.
कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे?